सीमा भागातल्या कर्नाटकच्या दादागिरीवर उशिरानं का होईना राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपला जाग आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं कोल्हापुरातून बेळगावला जाण्याचा निर्धार केला होता, पण सीमेवरच कर्नाटकच्या पोलिसांनी त्यांना अडवलं. कर्नाटकच्या दादागिरीवर मनसेनं मात्र फारसं लक्ष दिलेलं नाही.
कर्नाटकनं सीमा भागातील मराठी भाषिकांवर चालवलेल्या अत्याचाराविरोधात तीव्र पडसाद कोल्हापूर आणि महाराष्ट्रातून उमटले, पण त्यात आघाडीवर होती शिवसेना. पण आता राष्ट्रवादी काँग्रेसही सीमावादात रस्त्यावर उतरले. बेळगावकडे जाऊ पाहणाऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना जाऊ न दिल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मग पुणे बेंगळुरू हायवेवर रास्ता रोको केला. या रास्ता रोकोमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
सर्वोच्च न्यायालयाने जैसे ते परिस्थिती ठेवायला सांगून सुद्धा येल्लूर या मराठी बोर्ड काढण्यावरून वाद झाला आणि या कर्नाटक सरकारचे पोलीस घराघरात जाऊन बायकांना मारत होते, पुरुषांना मारत होते. अशा कर्नाटक सरकारचा आणि त्या पोलिसांचा मी निषेध करतो आणि कोणत्याही परिस्थितीत तो भाग महाराष्ट्रात घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
शिवसेनेनेही सुप्रीम कोर्टाचा निर्णय येईपर्यंत बेळगावला केंद्रशासित प्रदेश करा अशी मागणी केली आहे. तसंच याला भारत पाकिस्तान सीमा प्रश्नाचं स्वरूप देऊन प्रश्न चिघळू देऊ नका असं आवाहनही उद्धव ठाकरे यांनी केलंय.
कर्नाटक हे आपल्या देशामध्ये आहे आणि तिथल्या लोकांना, बेळगावमधल्या लोकांना आपल्या मातृभाषेत शिक्षण घेण्याचा आणि मातृभाषा बोलण्याचा अधिकार असला पाहिजे. त्यांच्यावरती भाषेची सक्ती करू नये. आमचा जो विरोध आहे तो त्या सक्तीला आहे. त्यांना जर का ते म्हणतात एक कोणीतरी रेषा मारली त्यावेळेला आणि ते गेले कर्नाटकात, हा का त्यांचा गुन्हा नाहीये. आणि म्हणून आमची मागणी आहे की जोपर्यंत याचा न्यायनिवाडा होत नाही तोपर्यंत हा विवादित जो काही भूभाग आहे तो केंद्रशासित केला पाहिजे आणि तिथल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी मी तर म्हणेन केंद्राने राखीव पोलीस दल पाठवलं पाहिजे.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस बेळगाव प्रकरणी मैदानात उतरल्यानंतर भाजपनंही सीमावासीय मराठी बांधवांच्या पाठीशी असल्याचं म्हटलंय. सीमा भाग केंद्रशासित करण्याच्या शिवसेनेच्या मागणीला पाठिंबा देखील असल्याचं विनोद तावडे यांनी म्हटलं.
मूळ मुद्दा आहे की सीमा भागातल्या मराठी माणसावर बळजबरी होता कामा नये, त्याला जबरदस्तीने कानडी शिकणं असल्यापासून नोकरीमध्ये ते आल्याशिवाय नोकरी नाही, हे ज्या अडचणीच्या बळजबरीचे विषय आहेत त्यातून मुक्ती मिळणं हे प्रथम गरज आहे.
मनसेनं मात्र सीमा प्रश्नाकडे फारसं लक्ष दिलेलं नाहीये. राज ठाकरे यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली, पण मनसेनं आंदोलन काही केलं नाही. मागच्या आठवड्यात येळ्ळूरमध्ये कर्नाटकच्या पोलिसांनी मराठी लोकांच्या घरात घुसून त्यांना बेदम मारहाण केली होती. त्यानंतर सीमा भागातलं वातावरण तापलंय. कन्नड रक्षक वेदिकेनं बेळगावातल्या मराठी समाजाला टार्गेट केलंय. सीमा भागातला हा वाद वर्षानुवर्ष सुरू आहे, पण त्यावर अजूनही काही ठोस असा तोडगा निघाला नाहीये. Uddhav Godse, T V nine Marathi, Kolhapur.
वळूयात पुढच्या बातमी.